हाय, मी अजिंक्य. SPORTS 1 मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. SPORTS 1 मध्ये आपण cricket पासनं कबड्डीपर्यंत, football पासनं खो खोपर्यंत सर्व खेळांचा दर आठवड्याला आढावा घेतच असतो. पण 31 डिसेंबर आहे, इयर एंड आहे, त्यामुळे या वर्षात SPORTS मध्ये नेमक्या कोणकोणत्या महत्त्वाच्या घडामोडी घडल्या याचा सविस्तर आढावा आपण घेणार आहोत SPORTS फ्लॅशबॅक 2016मध्ये. आणि याची सुरुवात करणार आहोत एका महत्त्वाच्या बातमीनं. ही बातमी अर्थातच रिओ ऑलिम्पिकशी संबंधित आहे, मात्र भारतीय महिला खेळाडूंशी जास्त संबंधित आहे. 2016 हे वर्ष खऱ्या अर्थानं गाजवलंय ते भारतीय महिला खेळाडूंनी. बॅडमिंटनपटू PV Sindhu, कुस्तीपटू साक्षी मलिक, जिम्नॅस्ट दीपा कर्माकर आणि धावपटू ललिता बाबर यांनी रिओ ऑलिम्पिक चांगलंच गाजवलं. यासोबतच नरसिंग यादव आणि योगेश्वर दत्त यांच्यासारख्या मातब्बर खेळाडूंकडून रिओ ऑलिम्पिकमध्ये मेडल्सच्या जास्त अपेक्षा होत्या, पण भारताला पहिलं मेडल मिळवून दिलं ते हरियाणाच्या साक्षी मलिकनं. 58 किलो वजनी गटात साक्षीनं ब्रॉन्झ मेडल पटकावलं, तर ऑलिम्पिकमध्ये जिम्नॅस्टिक्समध्ये पात्र ठरणारी दीपा कर्माकर ही पहिली भारतीय महिला जिम्नॅस्ट ठरली. मेडल टॅलीमध्ये चौथ्या नंबरवर राहून देखील तिनं जबरदस्त अशी कामगिरी केली आणि सर्वांची वाहवा देखील मिळवली. धावपटू ललिता बाबरनं देखील ऐतिहासिक कामगिरी करताना ऑलिम्पिक स्टिपल चेसमध्ये अंतिम 10त स्थान पटकावलं. SPORTS फ्लॅशबॅक 2016मध्ये दुसरी महत्त्वाची बातमी, दुसरी महत्त्वाची फ्लॅशबॅक ती म्हणजे भारताची टेनिस स्टार सानिया मिर्झासाठी हे वर्ष अफाट लोकप्रियतेचं ठरलं. सानिया मिर्झानं मार्टिना हिंगिसच्या साथीनं ऑस्ट्रेलियन ओपन विमेन्स डबल्सचं जेतेपद पटकावलं. विमेन्स डबल्समधलं सानिया मिर्झाचं करिअरमधलं हे तिसरं ग्रँड स्लॅम ठरलं. फ्रेंच ओपन स्पर्धेच्या मिक्स डबल्समध्ये तिला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं होतं. सानिया मिर्झाच्या क्रीडा क्षेत्रातल्या योगदानाबद्दल तिला पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित देखील करण्यात आलं. टाइम मॅगझिननं तिचा 2016 मधल्या जगातल्या 100 प्रभावशाली व्यक्तींच्या यादीत समावेश देखील केला होता. सानिया मिर्झासाठी 2016 हे वर्ष जबरदस्त ठरलं. या वर्षात सानिया मिर्झाची कामगिरी देखील जबरदस्त ठरली. टेनिसकडनं आपण हॉकीकडे वळूया. हॉकीसाठी 2016 हे वर्ष खऱ्या अर्थानं सोनेरी ठरलं. जागतिक चॅम्पियन स्पर्धेतल्या सिल्वर मेडल पाठोपाठ आशियाई चॅम्पियन स्पर्धेत देखील भारतीय पुरुष टीमनं सोनेरी कामगिरी केली. तर रिओ ऑलिम्पिक स्पर्धेत भारताला क्वार्टर फायनलमध्ये पराभवाला सामोरं जावं लागलं होतं, पण त्यानंतर अतिशय आनंदाची बाब ती म्हणजे तब्बल 15 वर्षानंतर ज्युनियर हॉकी वर्ल्ड कप पटकावत भारतीय ज्युनियर हॉकी टीमनं क्रीडाप्रेमींना जल्लोषाची एक मोठी संधी दिली. फायनलमध्ये भारतानं बेल्जियमचा 2-1 असा पराभव केला. लखनौमधल्या मेजर ध्यानचंद नॅशनल स्टेडियममध्ये झालेल्या फायनलमध्ये भारताकडून गुरवंत सिंग आणि सिमरनजीत सिंगनं गोल केले.
सेमीफायनलमध्ये भारतानं बलाढ्य ऑस्ट्रेलियाचा शूटआउटमध्ये पराभव केला होता. याआधी 2001मध्ये भारतानं हा वर्ल्ड कप पटकावला होता, पण ज्युनियर हॉकी वर्ल्ड कप पटकावत भारतानं हॉकीतलं भविष्य उज्ज्वल असल्याचंच दाखवून दिलं. जबरदस्त कामगिरी या ज्युनियर हॉकी टीमनं या संपूर्ण वर्ल्ड कपमध्ये केली. काही तगड्या मातब्बर टीम्सना हरवलं, काही अशा टीम्सनाही हरवलं ज्यांना वर्ल्ड कपचे चॅम्पियन्स म्हणून संभाव्य पाहिलं जात होतं. मात्र या भारताच्या ज्युनियर हॉकी टीमनं सगळ्यांचे अंदाज खोटे ठरवले आणि जबरदस्त कामगिरी करत वर्ल्ड कप भारताकडे ठेवला. हॉकीनंतर वळूया बॉक्सिंगमध्ये. व्यावसायिक बॉक्सिंगमध्ये विजेंदर सिंगनं भारताला एक नवी वेगळी ओळख मिळवून दिलेली आहे. त्यानं आतापर्यंत खेळलेल्या 8 प्रोफेशनल बॉक्सिंगच्या मॅचेसपैकी 7 मॅचेसमध्ये त्यानं त्याच्या प्रतिस्पर्ध्याला नॉकआउट केलेलं आहे. 8 पैकी 7 लढतीमध्ये आपल्या अपोनंटला नॉकआउट करण्याचा पराक्रम विजेंदर सिंगनं केलेला आहे. आणि फक्त भारतातच नाही तर भारताबाहेर देखील विजेंदरनं या आपल्या प्रतिस्पर्ध्यांना, आपल्या अपोनंट्सना नॉकआउट करण्याची कामगिरी बजावली आहे. याच वर्षी त्यानं ऑस्ट्रेलियाच्या कॅरी होपचा पराभव केला, धक्कादायक असा विजय नोंदवला आणि WBO Asia Pacific super middleweight किताब देखील आपल्या नावावर केला. तर हाय व्होल्टेज मॅचमध्ये फ्रान्सिस चेकाचा देखील त्यानं पराभव केला आणि आपल्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा देखील खोवला. 8 पैकी 7 लढतीत आपल्या प्रतिस्पर्ध्याला नॉकआउट करण्याची जबरदस्त कामगिरी विजेंदर सिंगनं केली आणि त्याबद्दल विजेंदर सिंगचं कौतुक देखील मोठं होत आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये अनेक जबरदस्त महत्त्वाच्या आणि यश देणाऱ्या घडामोडी तर घडल्या, मात्र काही घडामोडींमुळे क्रीडाप्रेमींना फार दुःख झालं. त्यापैकीच ही एक घडामोड ती म्हणजे नरसिंग यादववर झालेला डोपिंगचा आरोप. नरसिंग यादवसाठी हे वर्ष त्याच्या कारकिर्दीतलं सर्वात वाईट वर्ष ठरलं असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. ऑलिम्पिकसाठी आधी सुशील कुमार की नरसिंग यादव यावरनं बराच वाद देखील रंगला होता. मात्र सुशील कुमारची याचिका कोर्टानं फेटाळली आणि नरसिंग यादवचा रिओ ऑलिम्पिकमधला सहभाग निश्चित झाला. पण त्यानंतर ऑलिम्पिकसाठीची तयारी करत असतानाच नरसिंगवर डोपिंगचा आरोप झाला. खूप वाद झाला, अनेक वादग्रस्त वक्तव्य झाली. नॅशनल डोपिंग एजन्सीनं त्यानंतर सगळ्या चाचण्या करून नरसिंगला क्लीन चिट देखील दिली. पण त्यानंतर वर्ल्ड डोपिंग एजन्सीनं त्याला आव्हान दिलं आणि यामुळं नरसिंगचं ऑलिम्पिक खेळण्याचं स्वप्न भंगलं. शिवाय नरसिंगवर 4 वर्षांचा बॅन देखील लागला. SPORTS 1 मध्ये एक ब्रेक घेऊया. ब्रेक नंतर आणखीही महत्त्वाच्या घडामोडी पाहूया. पाहत रहा maharashtar1.
ब्रेकनंतर आपण cricket मधल्या ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी या वर्षभरात घडल्या त्यावर एक नजर टाकूया. यातली सर्वात महत्त्वाची घडामोड ती म्हणजे मुंबईच्या प्रणव धनावडे यानं cricket इतिहासामध्ये एक नवा अध्याय लिहिलाय. शालेय cricket मध्ये त्यानं तब्बल 1009 रन्स करत 117 वर्षांपूर्वीचा विक्रम मोडलेला आहे. आपल्या या मॅरेथॉन खेळीमध्ये प्रणवनं तब्बल 59 सिक्स आणि 127 फोर्सची बरसात केली. 1899मध्ये AJ Collins यांनी 628 रन्स केले होते. हा रेकॉर्ड 117 वर्ष अबाधित होता, पण हा रेकॉर्ड आता प्रणवनं मोडलेला आहे. आंतरशालेय cricket मधली प्रणवनं नोंदवलेली ही सर्वोच्च धावसंख्या ठरली आहे. आणि यानंतर टीम इंडियासाठी हे वर्ष विराट वर्ष ठरलं, कारण टीम इंडियानं विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली जबरदस्त कामगिरी केली. न्यूझीलंड आणि इंग्लंडसारख्या मातब्बर टीम्सचा घरच्या मैदानांमध्ये पराभव केला. इंग्लंड विरुद्धची सिरीज टीम इंडियानं विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली 4-0 खिशात घातली आणि त्याआधी टीम इंडियानं न्यूझीलंडचा 3-0 असा पराभव देखील केला. विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली टीम इंडियानं गेल्या 18 टेस्ट मॅचेसपैकी एकही टेस्ट मॅच गमावलेली नाही, हे याचं विशेष आहे, कौतुक आहे टीम इंडियाचं. इतकंच नाही तर यावर्षी एकूण 9 टेस्ट मॅचेसमध्ये टीम इंडियानं विजय मिळवलेला आहे. तर इंग्लंड विरुद्धच्या 5व्या टेस्ट मॅचमध्ये ट्रिपल सेंचुरी करत करुण नायरनं सेहवाग पाठोपाठ ट्रिपल सेंचुरी करणारा दुसरा भारतीय खेळाडू होण्याचा मानही पटकावला. इंग्लंड विरुद्धच्या सिरीजनंतर टीम इंडियाला काही नवे तरुण असे प्लेयर्स मिळाले, ज्या प्लेयर्सचा फायदा भविष्यात टीम इंडियाला होणार आहे. यामधले काही प्लेयर म्हणजे करुण नायरचा उल्लेख आपण केलाच, यासोबतच जयंत यादव सारखा एक जबरदस्त प्लेयर टीम इंडियाला मिळाला आणि यासोबतच पार्थिव पटेलनं जबरदस्त कमबॅक टीम इंडियामध्ये केलं आणि वृद्धिमान सहाच्या गैरहजेरीमध्ये खरं तर त्याला संधी मिळाली होती, त्यानं या संधीचं सोनं केलं आणि पार्थिव पटेल टेस्ट टीममध्ये आता आपलं स्थान टिकून आहे. शेवटच्या 5व्या चेन्नई टेस्टमध्ये टीम इंडियानं इंग्लंडवर 1 इनिंग आणि 75 रन्सनं दणदणीत विजय मिळवला आणि 5 मॅचची ही टेस्ट सिरीज 4-0 अशा जबरदस्त मोठ्या फरकानं जिंकली. या टेस्ट मॅचमध्ये अनेक रेकॉर्ड झाले आणि या झालेल्या रेकॉर्ड्सवरच एक नजर टाकूया. टेस्ट cricket च्या इतिहासात भारतानं पहिल्यांदाच इंग्लंड विरोधात 4-0 असा मोठा विजय मिळवलाय. याआधी 1993मध्ये भारतानं इंग्लंडला 3-0 अशा मोठ्या फरकानं नमवलं होतं. हा सगळ्यात मोठा सिरीज विजय टीम इंडियासाठी होता. मात्र यावर्षी इंग्लंडला 4-0 असं नमवून टीम इंडियानं एक नवा विक्रम केला. 4-0 अशा फरकासह एखादी सिरीज जिंकण्याची टीम इंडियाची ही दुसरी वेळ आहे.
याआधी 2013मध्ये टीम इंडियानं ऑस्ट्रेलियाला 4-0 नमवलं होतं आणि त्यानंतर आता इंग्लंडला 4-0 नमवलंय. त्यासोबतच 7 विकेट्स गमावत 759 रन्स हा टीम इंडियाचा टेस्ट cricket मधला एका इनिंगमधला सर्वाधिक स्कोअर ठरलेला आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची बाब ती म्हणजे टीम इंडियानं सलग 18 टेस्ट मॅचेस विजय मिळवलेले आहेत. एखाद्या टेस्ट सिरीजमधली सर्वोत्कृष्ट कामगिरी टीम इंडियानं यावर्षी केलेली आहे, या सिरीजमध्ये इंग्लंड विरुद्धच्या केलेली आहे. आणि वैयक्तिक कामगिरीकडे आता आपण वळूया. करिअरमधल्या तिसऱ्याच टेस्ट मॅचमध्ये सेंचुरी ठोकून त्यानंतर ट्रिपल सेंचुरीपर्यंत मजल मारणारा करुण नायर पहिलाच भारतीय बॅट्समन ठरला. इतकंच नाही तर तो ट्रिपल सेंचुरी झळकावणारा सर्वात तरुण बॅट्समन देखील टीम इंडियातर्फे ठरलाय. याआधी फक्त वीरेंद्र सेहवागलाच भारतातर्फे ट्रिपल सेंचुरी ठोकता आली होती. यासोबतच रवींद्र जडेजानं जबरदस्त कामगिरी या संपूर्ण सिरीजमध्ये केली. रवींद्र जडेजानं करिअरमधली बेस्ट कामगिरी चेन्नई टेस्टमध्ये केली आहे. एकाच मॅचमध्ये दोन्ही इनिंग्समध्ये मिळून 10 विकेट्स घेण्याची जडेजाची ही पहिलीच वेळ होती. आणि इंग्लंडचा कॅप्टन अलिस्टर कुकला सिरीजमध्ये सर्वाधिक वेळेला आउट करण्याचा विक्रम देखील जडेजानं या सिरीजमध्ये रचला. जडेजानं कुकला या सिरीजमध्ये तब्बल 6 वेळेला आउट केला. कॅप्टन विराट कोहलीनं सुनील गावस्कर यांच्या विक्रमाशी बरोबर केली. या सिरीजमध्ये विराट कोहलीनं जबरदस्त कामगिरी केली. विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली टीम इंडियानं 18 विजय मिळवलेले आहेत. विराटनं कपिल देव यांचा सलग 17 टेस्ट जिंकल्याचा विक्रम देखील मोडला आणि सुनील गावस्कर यांच्या विक्रमाशी बरोबरी केली. टीम इंडियासाठी हे वर्ष जबरदस्त तर ठरलंच, मात्र टीम इंडियाचा ऑलराऊंडर आर अश्विन साठी हे वर्ष आणखी जबरदस्त ठरलं. आर अश्विन या वर्षीचा स्टार क्रिकेटर ठरला. अश्विनला ICCचा या वर्षीचा बेस्ट प्लेअरचा अवॉर्ड मिळालेला आहे. यासोबतच सर्वोत्तम टेस्ट प्लेअरचा अवॉर्ड देखील अश्विनलाच मिळाला आहे. अश्विनला मानाची सर गारफिल्ड सोबर्स ही ट्रॉफी आता देण्यात येईल. यावर्षी अश्विननं 8 मॅचेसमध्ये तब्बल 55 विकेट्स घेतल्या आहेत, तर 400 पेक्षा जास्त रन्स देखील केलेत आणि आपण सर्वोत्कृष्ट ऑलराऊंडर असल्याचं अश्विननं सिद्ध केलेलं आहे. अश्विन या वर्षीचा सर्वोत्तम प्लेअर तर ठरलाच आणि यासोबतच अश्विननं ICC अवॉर्ड्समध्ये देखील आपली वेगळी छाप सोडली. या वर्षीचा ICCचा सर्वोत्तम प्लेअरचा अवॉर्ड त्याला जाहीर झाला. सर्वोत्तम टेस्ट प्लेअरचा मानकरी देखील अश्विन ठरला. इतरही ICCचे अवॉर्ड्स जाहीर झाले, मात्र हे अवॉर्ड्स नेमके काय आहेत आणि अवॉर्ड्सचे मानकरी नेमके कोण आहेत यावर देखील एक नजर टाकूया. ICC cricketer of the year म्हणजेच sir Garfield Sobers trophy Ravichandran Ashwin भारताच्या अश्विनला देण्यात येईल. यासोबतच ICC cricketer म्हणजे test cricketer of the year देखील अश्विनच ठरलेला आहे.
ICC One Day Cricketer of the Year South आफ्रिकेचा क्विंटन डिकॉक ठरलाय. ICC Women's One Day Cricketer of the Year Suzie Bates, जी न्यूझीलंडची प्लेअर आहे, ती ठरलेली आहे. ICC Women's T20 Cricketer of the Year देखील सुझी बेट्सलाच मिळालेला आहे. तर वेस्ट इंडिजच्या कार्लोस ब्रेथवेटला ICC T20 Performer of the इयरचा award देण्यात आला आहे. यासोबतच बांगलादेशच्या मुस्तफिजुर रहमानला ICC Emerging Player of the इयरचा award देण्यात आलेला आहे. अफगाणिस्तानच्या मोहम्मद शहजादला ICC Affiliate Associate Cricketer of the इयरचा award देण्यात आला आहे. तर मिसबा उल हकला ICC Spirit of the cricket चा award देण्यात आलेला आहे. आणि अंपायर्समध्ये जबरदस्त कामगिरी करणाऱ्या दक्षिण आफ्रिकेच्या मरेस इरॅस्मस यांना ICC Umpire of the इयरची David shepherd trophy देण्यात येईल. एक ब्रेक घेऊया. ब्रेकनंतर आणखीही महत्त्वाच्या घडामोडी पाहूया. पाहत रहा maharashtar1. cricket नंतर आता इतर SPORTS च्या दृष्टीनं महत्त्वाच्या बातम्या पाहूया. युरो ट्रॉफी 2016चं पोर्तुगालनं मिळवलेलं जेतेपद ही 2016मधली आणखी एक महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. 2004मध्ये पोर्तुगालला युरो ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये गाशा गुंडाळावा लागला होता. त्यावेळेला रोनाल्डो हरल्यानंतर रडला होता. पण त्याच रोनाल्डोनं 2016मध्ये आपल्या उराशी जे स्वप्न बाळगलं होतं, पोर्तुगालला चॅम्पियनशिप मिळवून द्यायचं युरोची, ते स्वप्न साकार झालं आणि रोनाल्डोच्याच जबरदस्त कामगिरीमुळे पोर्तुगालला युरोचं जेतेपद मिळवता आलं. इतकंच नाही, रोनाल्डोची वैयक्तिक कामगिरी देखील जबरदस्त ठरली. रोनाल्डोला यावर्षीचा बलॉन डिऑर पुरस्कार देखील देण्यात आला. त्याच्यामध्ये आणि मेसीमध्ये या पुरस्कारासाठी गेल्या काही वर्षांपासून जबरदस्त चुरस असल्याचं आपण पाहतो. मात्र अखेरीस रोनाल्डो आणि मेस्सी या दोघांमध्ये सर्वश्रेष्ठ कोण याचं उत्तर यावर्षी तरी रोनाल्डोच आहे असं सध्या तरी दिसतंय, कारण यावर्षीचा बलॉन डिऑर क्रिस्टियानो रोनाल्डोला मिळालेला आहे. क्रिस्टियानो रोनाल्डो, पोर्तुगाल आणि रियाल माद्रिद क्लबचा रोनाल्डो हा कणा. यावर्षी रोनाल्डोच्या नेतृत्वाखाली रियाल माद्रिदनं गेल्या 3 वर्षात दुसऱ्यांदा चॅम्पियन्स लीगच्या जेतेपदावर नाव कोरलं. त्याचप्रमाणे रोनाल्डोच्या कर्णधारपदाखाली पोर्तुगालनं युरो 2016चं जेतेपदही पटकावलं. या जेतेपदासह पोर्तुगालनं पहिल्यांदाच मोठी आंतरराष्ट्रीय स्पर्धा जिंकण्याचा पराक्रम केलाय. बलॉन डिऑरसाठी रोनाल्डो आणि बार्सिलोना आणि अर्जेंटिनासाठी सर्वस्व असणाऱ्या मेस्सी या दोघांमध्ये किती चुरस असते हे वेगळं सांगायला नको. मात्र यावर्षी रोनाल्डो सरस ठरलाय. मेस्सीला दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलंय. युरो 2016मध्ये भन्नाट फॉर्ममध्ये असणाऱ्या अँटोइन ग्रिझमॅननं तिसरा नंबर पटकावलाय. रोनाल्डो सर्वोत्कृष्ट तर ठरलाय. आणखी एक महत्त्वाची घडामोड फॉर्म्युला 1ची, ती म्हणजे मर्सिडीज टीमच्या निको रोजबर्गनं अबुधाबी ग्रांप्रीनंतर फॉर्म्युला 1चं पहिल्यांदाच जेतेपद पटकावलं आणि त्यानंतर 4 दिवसानंतरच सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला, तो म्हणजे आपल्या रिटायरमेंटची तडकाफडकी घोषणा करून. मर्सिडीज टीमच्या या ड्रायव्हरनं व्हिएन्नामध्ये F1चं विजेतेपद स्वीकारताना ही रिटायरमेंटची घोषणा केली. रोसबर्गचं जेतेपद आनंदाची बाब ठरली, मात्र त्याची रिटायरमेंट ही चटका लावून गेली. फॉर्म्युला वनच्या यंदाच्या सीझनमध्ये अपेक्षित निकाल पाहायला मिळाला.
Even more. And Rosberg knows it. So does he let Sebastian Vettel go?
गेली 2 वर्ष इंग्लंडच्या लुईस हॅमिल्टननं निर्विवाद वर्चस्व गाजवताना फॉर्म्युला वनमध्ये मोठा दबदबा निर्माण केला होता.
Contact. He can't afford an entanglement here. And maybe he is far enough away.
गेल्या 2 सीझनमध्ये हॅमिल्टनच चॅम्पियन होता, पण रोसबर्गच्या रूपानं हॅमिल्टन समोर मोठं तगडं आव्हान होतं.
Far enough away from Max Verstappen.
रोसबर्गला त्याच्या कामगिरीमध्ये सातत्य राखता आलं नाही आणि याचाच फायदा सातत्यपूर्ण हॅमिल्टननं घेतला.
They're all rising.
त्यामुळेच Abu Dhabi ग्रांप्रीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं.
The final attack from Sebastian Vettel as well. Not over the line yet. 20 rounds this season. It's come down to the wire game, but he's surviving with Sebastian Vettel riding him all the way.
championship मिळवण्यासाठी रोसबर्गला दुसरं स्थान निश्चित करणं पुरेसं होतं.
But for Nico Rosberg, 34 years after his father Keke became world champion, is about to see the checkered flag and the podium finish that he needed.
रोसबर्गनं ते निश्चित केलं आणि 5 पॉईंट्सच्या फरकानं championship पटकावली. रोसबर्गची he करिअरमधली पहिलीच championship ठरली आहे.
Lewis Hamilton wins the Abu Dhabi Grand Prix. Nico Rosberg is second. He takes the championship 34 years after his father for the Rosbergs.
It definitely helps, yeah, to have been there, done that, and so this is the third time that we're fighting for the championship and second time that it's gone to the wire. So for sure that helps to feel more relaxed.
The championship doesn't go the way I'd hoped. Well, I mean, the championship generally hasn't gone the way I'd hoped up until now. So 2016 has generally been not been a spectacular year, but there's been lots of positives to take out from it. And either way, I will take all the positives into next season.
2005 साली निकोने ART टीमकडून खेळताना GP2ची चॅम्पियनशिप पटकावली होती. त्यानंतर फॉर्म्युला 3 युरो सिरीजमध्ये त्याच्या वडिलांच्याच के के रोसबर्ग यांच्या रोसबर्ग टीममधून त्यानं पदार्पण केलं. वडिलांच्याच पावलावर पाऊल ठेवत विल्यम्स टीमकडनं निको सहभागी झाला. सुरुवात जरी थोडी अपयशानं झालेली असली तरी हे अपयश झटकून देण्यासाठी निकोने प्रचंड मेहनत घेतली.
But I tell you what, I've seen Toto Wolff grin a whole lot more than he is now.
त्यानंतर निकोने नव्यानं आलेल्या मर्सिडीज टीमकडनं खेळण्याचा निर्णय घेतला. मर्सिडीजसोबत निकोचं करिअर आणखी बहरलं. आणि या सगळ्या घडामोडी तर आपण पाहिल्या, मात्र भारतीय क्रीडा क्षेत्रामधली सर्वात महत्त्वाची मोठी घडामोड ती म्हणजे बॅडमिंटनपटू PV सिंधूनं जे सिल्वर मेडल भारताला मिळवून दिलं रिओ ऑलिम्पिकमध्ये, त्यामुळंच PV Sindhu यंदाच्या वर्षीची स्टार ठरलेली आहे. सिंधूनं रिओ ऑलिम्पिकमध्ये सिल्वर मेडल जिंकत इतिहास रचला. ऑलिम्पिकमध्ये सिल्वर मेडल पटकावणारी सिंधू पहिली भारतीय महिला खेळाडू ठरलेली आहे. मलेशिया ओपनचं त्यानंतर जेतेपद पटकावत तिनं 2016ची सुरुवात दमदार केली होतीच. वर्षाअखेरीस चायना ओपनचा खिताब देखील तिनं जिंकला आणि आपला जबरदस्त फॉर्म कायम असल्याचं दाखवून दिलं.
आणि या दमदार कामगिरीमुळे देशातल्या क्रीडा क्षेत्रातल्या सर्वोच्च राजीव गांधी खेलरत्न पुरस्कारानं देखील सिंधूचा सन्मान करण्यात आला आणि त्यामुळं ही स्पोर्ट्समधली news ऑफ the year ठरली आहे. यावर्षीच्या या सगळ्या महत्त्वाच्या स्पोर्ट्समधल्या घडामोडी तर आपण पाहिल्या. पुढच्या आठवड्यात देखील असंच भेटूया काही नवीन घडामोडींसह. पाहत रहा maharashtar1.